आज आपण कच्च्या टोमॅटोची चटणी तयार करणार आहोत. तोंडाची चव वाढवणारी ही चटणी बनवायला अतिशय सोपी आहे. चला तर मग सुरुवात करूया. चटणी तयार करण्यासाठी कच्चे टोमॅटो घेतलेले आहेत आपण. त्याचबरोबर एक चमचा साखर घेतलेली आहे, दोन चमचे शेंगदाणा कूट किंवा भाजलेले शेंगदाणे घ्यायचे, कोथिंबीर घ्यायची आहे थोडी, एक हिरवी मिरची घ्यायची आहे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि एक इंच आलं घ्यायचं आहे, चवीनुसार मीठसुद्धा घ्यायचं आहे. सर्वात आधी कच्चे टोमॅटो रफली कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. एकीकडे कढई गरम करायला ठेवली होती, यामध्ये एक चमचा तेल घालून घ्यायचे. कट करून घेतलेले टोमॅटो यामध्ये घालून घेऊया. लगेचच लसूण, अद्रक आणि हिरवी मिरचीसुद्धा घालून घ्यायची आहे. टोमॅटो आपल्याला एकदम सॉफ्ट होईस्तोवर आपल्याला परतवून घ्यायचं आहे. पाच मिनिटासाठी आपल्याला टोमॅटो एकसारखं हलवत परतवून घ्यायचं आहे. यामुळे आपले टोमॅटो लवकर परतले जातील आणि एकदम सॉफ्ट होतील. टोमॅटो सॉफ्ट झालेले आहेत. आता गॅसची फ्लेम ऑफ करून टोमॅटो थंड करून घ्यायचं आहे. मिक्सर जारमध्ये ही सगळी जिन्नस घालून घ्यायची आहेत. लगेचच यामध्ये शेंगदाण्याचा कूट, एक चमचा साखर, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायची आहे आणि याची आपल्याला चटणी तयार करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण एकदम छान अशी फाईन चटणी तयार करून घेतलेली आहे. लगेचच आपण फोडणी तयार करून घेऊ. तयार चटणी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तडका पॅनमध्ये आपल्याला एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घेऊया. लगेचच यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. थोडंसं जिरा घालून घेऊया. लगेचच हा तडका आपण या चटणीवरती घालून घ्यायचा आहे. चटणी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यावरती फ्रेश कोथिंबीर घालून घेऊया. आपली चटणी तयार झालेली आहे. एकदम झटपट अशी आपली ही चटणी तयार होते, अजिबात वेळ लागत नाही. चवीला आंबट गोड असणारी ही चटणी खायला एकदम छान लागते. एकदा नक्की ट्राय करून पहा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.